बघा, मिस्टर थॉम्सनने तेरा हजार नऊशे रुपये दोन वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवले. त्यातील योजना ए मध्ये चौदा टक्के तर योजना बी मध्ये अकरा टक्के व्याज प्रतिवर्षी मिळते. जर दोन वर्षाचं एकूण व्याज तीन हजार पाचशे आठ रुपये असेल तर त्याने योजना बी मध्ये गुंतवलेली रक्कम किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. लक्ष द्या. इथं योजना हा शब्द मांडा. बघा, प्रश्नामध्ये दोन योजना दर्शवल्या, त्यांची नावं ए आणि बी. या दोन योजनांमध्ये या मिस्टर थॉम्सननं तेरा हजार नऊशे रुपयाची गुंतवणूक केली. या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? गुंतवणुकीचं समीकरण तयार करा. योजना ए मध्ये त्यानं किती रक्कम गुंतवली, योजना बी मध्ये त्यानं किती रक्कम गुंतवली. मग इथं उत्तरापर्यंत जाण्यासाठी लेकरांनो, उदाहरणार्थ त्यानं योजना ए मध्ये शंभर यक्स एवढी रक्कम गुंतवली, त्यानं योजना बी मध्ये उदाहरणार्थ शंभर वाय एवढी रक्कम गुंतवली. लक्ष द्या, असं आपण मनाशी गृहीत धरू. यावरून समीकरण एक तयार करा, जसं की शंभर यक्स अधिक शंभर वाय बराबर गुंतवलेली रक्कम तेरा हजार नऊशे रुपये समोर मांडा. हे समीकरण एक तयार होईल. ओके, हे झालं गुंतवणुकीचं. कशाचं हो? गुंतवणुकीचं. काय तर समीकरण. आता मिळालेल्या व्याजाचं समीकरण तयार करायचं. त्यानं योजना ए मध्ये जी रक्कम गुंतवली त्या रक्कमेवर चौदा टक्के व्याज दरानं व्याज मिळते. जी रक्कम त्यानं योजना बी मध्ये गुंतवली त्या रकमेवर अकरा टक्के व्याज दरानं व्याज मिळते. त्याला दोन वर्षाचं मिळालेलं व्याज आहे तीन हजार पाचशे आठ. मग मनाशी प्रश्न असा करा का एका वर्षाचं त्याले मिळालेलं व्याज किती?
म्हणून तीन हजार पाचशे आठ या दोन वर्षाच्या व्याजाला दोन न भागा, म्हणजे एका वर्षाचं व्याज किती आपल्याला कळेल. हा भाग एक हजार सातशे चोपन्न जातो. हे एक हजार सातशे चोपन्न रुपये म्हणजे त्याला मिळालेलं एका वर्षाचं व्याज. बघा आता योजना ए मध्ये जी रक्कम गुंतवली त्या रकमेवर व्याज मिळते चौदा टक्के दरानं. योजना बी मध्ये जी रक्कम गुंतवली त्या रकमेवर व्याज मिळते अकरा टक्के दरानं आणि एका वर्षाचं जे व्याज मिळते ते व्याज आहे सतरा चोपन्न एक हजार सातशे चोपन्न रुपये. हे समीकरण दोन तयार झालं. आता लेकरांनो हे टक्के मोडा. कशासाठी हो सर? योजना ए मध्ये जी रक्कम गुंतवली त्या रकमेवरील व्याज किती काढण्यासाठी इथं चलपद यक्स वापरा. योजना बी मध्ये त्यानं जी रक्कम गुंतवली त्या रकमेवरील व्याज किती काढण्यासाठी चलपद वाय वापरा. आता करायचं काय? समीकरण एक ला सातने तर समीकरण लेकरांनो लक्ष द्या, समीकरण दोन ला पन्नासने गुणा. कशासाठी गुणायचं हो तर याच्यातलं एक चलपद सारखं करायचं आपल्याला. आपल्याला प्रश्नाचं उत्तर पाहिजे की त्याने योजना बी मध्ये गुंतवलेली रक्कम किती. लक्ष द्या, समीकरण एक ला म्हणजे या समीकरणाला सातने गुणा, एक गुणीला आपलं सॉरी सात गुणीला शंभर यक्स सातशे यक्स लेकरांनो लक्ष द्या, अधिक चिन्ह सात गुणीला शंभर वाय सातशे वाय बराबर सात गुणीला तेरा हजार नऊशे. लक्ष द्या, हा गुणाकार सत्त्याण्णव हजार तीनशे एवढ्या लवकर केला कसा सर? दिवसभरामध्ये बरेच लेकरं बरेच लेकरं प्रश्न विचारतात, त्यांची सेवा माऊली माझ्याकडून करून घेत आहे. माऊली मला त्यांच्यासाठी लढण्याचं बळ देत आहे. लक्ष द्या, दिवसभरामध्ये शाळा करा, लेकरांचे प्रश्न सोडवा, ते प्रश्न संध्याकाळी त्या प्रश्नांचा व्हिडिओ बनवा, एडिटिंग अपलोडिंग लक्ष द्या. पुण्याचं सत्कर्माचं काम आहे. लेकरांच्या आरबळलेल्या लेकरांच्या गोरगरिबांच्या लेकर लेकरांना दिशा मिळावी हा माझा वैयक्तिक मानस. यामधून मला पैसे मिळावे ही माझी भावना तीळ मात्र नाही, नव्हती नसेल. समीकरण एकला सातनं गुणून झालं. दिवसभरामध्येच ह्या सगळ्या गोष्टी आटोपलेल्या असतात, या संबंधीचं मनन चिंतन झालेलं असते, म्हणून डोक्यामध्ये त्याची कॉपी असते, म्हणून लक्ष द्या. आता समीकरण दोन ला पन्नास न गुणा, पन्नास गुणीला चौदा, चौदा पंचे सत्तर म्हणजे सातशे एक्स अधिक चिन्ह पन्नास गुणीला अकरा, अकरा पाची पंचावन्न म्हणजे पाचशे पन्नास वाय बराबर पन्नास गुणीला आता सतराशे चोपन्न करायचं लेकरांनो, लक्ष द्या. मग हा गुणाकार सत्याऐंशी सातशे, सत्याऐंशी सातशे हे रूप आहे. याची फक्त आपल्याला वजाबाकी करायची. वाटल्यास इथे लिहितो समीकरण जे नवीन मिळालं, आता या समीकरणांना नावं द्या. समीकरण नवीन मिळालेलं तीन, समीकरण नवीन मिळालेलं चार. समीकरण तीन मधून समीकरण चार वजा करा. ओके, लक्ष द्या. सातशे एक्स वजा सातशे एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतील तर दोन्ही संख्यांचा लोप. आता इथं चिन्ह वजा येणार, इथं चिन्ह वजा येणार, लक्ष द्या. माफ करा, मला हे चिन्ह मांडायचं लक्ष राहिलं नाही. इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, अधिक सातशे वजा सातशे, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप, उत्तर शून्य. आता अधिक सातशे वाय वजा पाचशे पन्नास वाय ही वजाबाकी म्हणजे पन्नास दीडशे वाय एकशे पन्नास वाय बराबर. आता ही वजाबाकी लेकरांनो नऊ हजार सहाशे एवढी येते. वाटल्यास करून पहा. या वायला लेकरांनो एकटं करा. नऊ हजार सहाशे कडे जाताना हे एकशे पन्नास भागीला स्वरूपात या शून्याला हे शून्य गायब आणि हा भाग द्या पंधरा सक नव्वद उरले सहा झाले साठ, पंधरा चूक साठ. वायची किंमत चौसष्ट मिळाली म्हणजे योजना बी मध्ये त्यानं गुंतवलेली रक्कम चौसष्ट का नाही? योजना बी मध्ये त्यानं गुंतवलेली रक्कम किती हो? त्यासाठी शंभर वाय हे सहचलपद आपण वापरलं होतं. म्हणून आता गणिताच्या उत्तराकडे योजना लक्ष द्या लेकरांनो. योजना बी मध्ये त्याने गुंतवलेली गुंतवलेली रक्कम आहे समीकरण स्वरूप शंभर वाय. या समीकरणामध्ये आल्या वायची किंमत टाका. शंभर गुणीला काय हो वायची किंमत चौसष्ट, म्हणजे चौसष्ट एक चौसष्ट, त्यावर हे दोन शून्य. प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्याने योजना बी मध्ये गुंतवलेली रक्कम किती? सहा हजार चारशे. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही तुम्हाला देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.